नवीन ट्रस्ट मी केले, सगळा खर्च केला, पण नवीन ट्रस्टचा कुठेही बोर्ड आम्ही लावला नाही. कोणाला काय केलंय ती आहे जुन्नर शहर शिवाई. ऐका, ऐक ना तू.
अहो मी काय म्हणतो, ऐका जरा 2 मिनिटं.
अरे
एक मिनिट, एक मिनिट, हो, 2 मिनिट थांबा जरा.
आणि आम्ही एका आम्ही वर्गणीला फिरलो, आम्ही पावती पुस्तक काय कुठं
2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट फक्त. हो, 2 मिनिटं. त्यांचं ऐकून घ्या.
काय थांबा,
एक मिनिट.
त्याचा क्लिअर होता ना विषय,
अभय पाठक
एक दोन 2 मिनिट, 2 मिनिट, फक्त एक 2 मिनिटं.
त्याला बोलू द्या ना, बोलू द्या संदीपला.
हे सगळं असंच चालणार आहे सारखं. आता किती वेळ झाला चालू आहे, काही निघतंय का? निघत नाही याच्यातून काही.
गेले, निघून गेले, गावाने पाहिलंय, ऑन रेकॉर्ड आहे.
माझं म्हणणं असं आहे ना, एक 2 मिनिटं ऐका फक्त. हो, 2 मिनिटं ऐका,
2 मिनिटं ऐकून द्या रे एकेकाचं.
2 मिनिटं ऐका. हे झालंय झालंय, कोण दोषी आहे किंवा कोण नाही दोषी हा विषय सगळं संपवा. इथं ट्रस्ट जी जुनी आहे केलेली रजिस्टर ती आहे. माझं म्हणणं असं आहे, म्हणजे मुद्दा कोणाच्याही बाजूने असं नाही, जे आहे पैसे जमा त्या ट्रस्टच्या नावावर करा. ज्यांच्यावर आक्षेप आहे आणि ज्यांनी आक्षेप घेतलाय त्यांनी ट्रस्टमधून बाजूला पडा आणि बाकीच्या पैशाचं काय करायचं हे गावाने ठरवा. नाही नाही, गावाने ठरवा.
हो बर का, हो पाठक, हो पाठक ऐका ना, तो ट्रस्ट बदलायचा ना पदाधिकारी, त्या सभासद किती जुने सांगा बरं, गावातले किती जण आहे?
माझं म्हणणं काहीतरी अहो ते बदला मग 2 मिनिट, ते बदला, गावातले ते सगळे उद्या ते 30चा नाही.
हा नाही नाही, किती जण आहे पण त्यातले सगळ्या त्याला चेंज रिपोर्ट पाहिजे, सगळं पाहिजे, जुन्या ट्रस्टींची मान्यता लागल.
अहो तो 30चा नाही, तो ऐकून घ्या, तो 30 जो 31 30 31 जणांचा केलाय तो ट्रस्ट नाही म्हणत आहे.
हा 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 हा
हा शिवाय जुना ट्रस्ट आहे, हा तो 17 जणांचा होता, त्याच्यातले 5 एक जण खपलेले आहेत आणि बाकीचे जे उरलेले ते आहेत ज्यांच्यावर आक्षेप आहे आणि ज्यांनी घेतलाय त्यांना न घेता 5-6 जागा भरा, ते तोपर्यंत ते पैसे त्या ट्रस्टच्या नावावर तिथं जमा होऊन द्या आणि हा नंतर परत एखादी मीटिंग घेऊन गावाच्या ह्याच्यानुसार ते ठरवा.
हा तोच म्हणतो ना मग मी. हा
म्हणजे हा तिथं संपल, नाही तर हे असंच चालू राहील.
ट्रस्ट मध्ये ना, ऐका ना, मी काय म्हणतो ऐका, माझा ऐका एक मिनिट, एक मिनिट फक्त मी सांगतो ना, मी पण सांगतो.
करायचंय ना.
उत्पन्न वाढेल. 100 रुपयाचा फॉर्म प्रसिद्ध करा अख्ख्या गावात.
2 मिनिट, 2 मिनिट, हो हो, 2 मिनिट, 2 मिनिट ऐका.
हा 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 कुठली राहू द्या संस्था, कुठली राहू द्या, त्या घटना बदला, त्यामध्ये सभासद वाढवा.
अहो आता फक्त आपल्याला काय मार्ग काढायचा आहे, या भांडणातून मार्ग काढायचा आहे, या भांडणातून मार्ग काढायचा आहे, तो असा करा असं माझं म्हणणं आहे.
नाही हिशोब आहे ना, हिशोब तर राहिलेलाच आहे ना. नाही नाही ऐका ना अभय भाऊ, माझं काय म्हणणं आहे, कुठला एक ट्रस्ट राहून द्या कुठला पण, त्याच्यामध्ये ते बाकीचे सगळे सभासद वाढवायचा ती घटना बदला आणि सगळे सभासद तरतूद करा.
हा हा बदलू ना, अहो बदलू
जुने राहू द्या, ज्यांच्यावर आक्षेप असेल ते राहू द्या, त्यांच्याकडनं हिशोब घ्या, विषय संपून टाका, विषय हिशोब घ्या.
बदलू तेच म्हणतोय आणि गावाला परत बोलू. ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
एक मिनिट संदीप, एक मिनिट बोलते फक्त. हे या ठिकाणी
असं काही नाही की तुम्ही हेच घ्या.
सभासद वाढवायला लागतील ना पण
जो एक मिनिट ऐका नितीन,
अख्ख्या गावात घ्या, अख्ख्या गावात 100 रुपये फॉर्म करा आणि 1000 रुपये
हा, गावाचे हा.
अरे, निर्णय रोहित तर थांबा.
एक मिनिट बोलते.
आणि अध्यक्ष बी गोली घ्या.
हे पहा रोहित, या ठिकाणी अभय शेट्टी जो विषय मांडला त्याच्यामध्ये तांत्रिक अडचणी आहे. जी रजिस्टर संस्था झालेली आहे पूर्वीची, त्याचं घटना आणि घटनेनुसार त्याचे जे काही, अरे बोलू या बोलू झाल्यानंतर बोलू
बोला थांबा हो सर, बोला तुम्ही.
रजिस्टर संस्था जी आहे त्या रजिस्टर संस्थेचं जे ऑडिट होणं गरजेचं होतं ते कायदेशीर ऑडिट झालेलं नाहीये. त्या कायदेशीर ऑडिटनुसार जो चेंजिंग रिपोर्ट व्हायला पाहिजे होता तो चेंजिंग रिपोर्ट झाला नाहीये. त्याचे जमा खर्च जे धर्मदाय द्यायला पाहिजे ते झालेले नाहीये. त्यामुळे त्या संस्थेत जर पैसे जमा करायचे असेल तर ते बेकायदेशीर होणार आहे. जे कोणी पदाधिकारी होतील ते देखील बेकायदेशीर होतील, त्यांच्या भविष्यात कायदेशीर कारवाई होईल. त्यामुळं ती रक्कम ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी ठेवत असताना, ती तिथं काढत असताना कायदेशीर ऑडिटरची माहिती घेऊन ती बाब करा. आणि मगाशी जो विषय या ठिकाणी दर्शननी मांडलाय, संदीपनी मांडलाय, भाऊ कुंभारांनी मांडलाय, तुम्ही जो मांडलाय त्यानुसार एक नवीन ट्रस्ट तयार करून घ्या आणि त्या नवीन ट्रस्टनुसार ते पैसे कायदेशीर.
आणि आता जी ट्रस्ट स्थापन केली ना,
या ठिकाणी वकील साहेब आहेत ते आपल्याला सांगतील की जे एक मिनिट, आमचा प्रश्न समजू द्या की जुनी जी ट्रस्ट आहे त्याच्यामध्ये चेंज रिपोर्ट करणं शक्य आहे पहिलं आम्हाला सांगा, मग पुढचं बोला.
काय झालंय, हॅलो, जी जुनी ट्रस्ट आहे त्याच्यात बरीच लोक आज मयत आहेत आणि अमित शेट्टी आता जी नवीन ट्रस्ट स्थापन केलं असं म्हणतात, गावाचं असं म्हणणं आहे का त्याची
तो नाही, तो विषय घेऊ नका,
तो ट्रस्ट विषय घेऊ नका.
एकच मिनिट, त्याच्यामध्ये विषय असा आहे का त्याच्यामध्ये आता गावाचा जो विषय आहे, आता
तो विषय नका घेऊ, तो विषय वेगळा, आमचं वेगळं काम आहे, यात्रा विषय नाही त्याच्यात.
थांबा 2 मिनिटं.
जी नवीन ट्रस्ट आहे त्याच्यात काही लोकांचा जर बदल करायचा असेल तर ते आता हत्ती रजिस्टर झालेला आहे, त्याच्यात काही लोक चेंज करा, त्याच्यात अध्यक्ष बदलला तर अध्यक्ष बदला. आता ही नवीन ट्रस्ट आहे ती आपल्याला बदलता येईल, कारण जुनी ट्रस्ट जी आहे ती फार जुनी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ऑडिट रिपोर्ट पण द्यावा लागेल, कारण त्याचा 10 वर्षाचा ऑडिट रिपोर्ट पण नाहीये, कारण तिच्यामध्ये तुम्ही ऑडिट रिपोर्ट दिल्याशिवाय बाकीच्या गोष्टी क्लिअर होणार नाहीत.
अभय साहेब एक मिनिट, मी क्लिअर करतो, क्लिअर सगळं क्लिअर करतो.
नाहीतर मग ती नवीन ट्रस्ट आहे ती पण बरखास्त करा आणि मग दुसरी ट्रस्ट स्थापन करा.
आणि अजून एक गावाला, गावाला
चेंज रिपोर्ट करावा लागतो.
एका सगळ्या गावकऱ्यांना एक विनंती आहे की कायदेशीर सल्लागार त्या ट्रस्टवरती आम्हाला फक्त एक क्लिअर करा की जुनी जी ट्रस्ट आहे त्या जुन्या ट्रस्टमध्ये आता कायदेशीर कामकाज चालू शकतं का?
कामकाज चालेल साहेब, पण त्याच्यामध्ये जो आपल्याला 8 वर्षाचा ऑडिट रिपोर्ट आपण दिलेला नाही, सर्वच आपल्याला चेंज करावं लागेल, ऑडिट रिपोर्ट त्याच्यात सबमिट करावे लागतील आणि त्याच्यामध्ये जे मयत झाले त्यांचे दाखले पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. जर या सगळं आपण केलं तर ती ट्रस्ट पुढे कंटिन्यू होऊ शकेल, नाहीतर मग नवीन स्थापन करायचं असेल तर गाव जे निर्णय घेईल त्या पद्धतीने पुढे जाऊ.
चालू असं असं कर का ए, असं असं कर काय का ते.
हो आणि ऐका ना, माझा एकच प्रश्न ऐका जरा. बघा आता आपण एक मिनिट, अहो गाव म्हणून
अरे पुढे येऊन बोल, पुढे पुढे. एक एक दर्शन घे, माहिती आहे त्याला. ए हळू रे.
गाव म्हणून जर आता आपण जर ठरवलं, बरोबर, गाव म्हणून ठरवलं की जी आपली जी यात्रा कमिटी आहे त्याच्या बाबतीत समजा आपण काय निर्णय घेतला आज गाव म्हणून, त्या निर्णयाला दुजोरा देण्यासाठी श्याम शेठ पण इथं नाहीयेत आणि त्यांच्या कमिटीने जे अंबर शेठला जे अध्यक्ष गेले ते पण इथं नाहीयेत.
जे गाव ठरवेल ते करा,
तर कोण आता ऑथोराइज पर्सन आहे की आपण निर्णय घेतल्यानंतर त्याला दुजोरा देईल? आपण आपल्या आपल्या जर ठरवणार असेल तर गावाने डिस्कस
गावाने ठरवायचं.
ऐका ऐका ऐका,
केलं पाहिजे ना.